काय सगळ्यांचं स्वागत आहे. आज दिवस आहे किती आहे रे? पाचवा ना? तर आजचा दिवस आहे साफसफाईचा गणपती विसर्जनासाठी आणि ते गौरी आणण्यासाठी आता आम्ही रस्ता करायला जातोय. बाकी मी पूर्ण पाच म्हणजे गणपतीचे सगळे दिवस आहेत ना ते पण टाकणार आहे, म्हणजे टाकणार म्हणजे टाकतोय, सगळेच टाकणार आहे. आवडतात काय माहीत नाही, कमेंट करून नक्की सांगा आवडतात काय. म्हणजे सकाळचं काय नाही, सगळं काय रात्रीचंच असतं भजन आणि तेच टाकतोय. बाकी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. बाय.
चला चला चला.
<laughs> चला.
10:30 वाजले, अजून निघालत नाही. चला लवकर.
ए चला. तर गाईज आता आम्ही एवढे जण किती, 1 2 3 4 5 6, 6 जणांनी. गाईज पुढे नाही, गाईज इथंच आहेत. गाईज आपले व्हिडिओ बघतात हे बघा इथना इथना.
तिकडनं घे म्हणजे कशी माणसं जास्त वाटते.
<laughs> 6 जण आलोय, बाकीचे येत आहेत. आहेत भरपूर वाडीत, पण सध्या उपस्थित एवढेच आहेत. तिथं मशीन घेऊन येतात, मशीन पाजायला गेले ते. ह्याची सुरी भारी आहे, आपला कोयती भारी आहे. कटप्पाची तलवार सनकन जाते. तर अतूट प्रयत्नानंतर हा केलेला आहे. आता दुसरं
टाइमपास करतोय.
I am काम. आता इथं खाली जायचंय.
भांडू नका, भांडू
अरे कोयती इथे पाय देऊन जातो या. चला चला. हे, मासा नाही, सर्पमित्र.
खेकडा पण आहे इथं.
सर्पमित्र.
कुठं आहे?
चला पुढे चला.
हा इथं मोठा आहे.
कुठं आहे? केवढा आहे भाई, केवढा आहे? अरे इथं मी मागाशीच बोललो होतो. काही जाता जातोय खेरडीत घरात व्हिडिओ कंटिन्यू करायला भेटला नाही, काही होते जरा. तर आता आलोय बहादूर शेखला, जातोय सत्यवरती मित्राकडे गणपतीच्या पाया पडायला. बाकी बघूयात. आलेलं आहे सतीवरती. इसके बाद <laughs> नको रे.
अरे बर्थडे
चला.
कसं वाटतं?
चला या. नवीन पार्लर आहे, पार्लर नाही काय, सलून.
सलून.
स्वप्नीलजी सलून. A1 A1.
पैसा नाही देणार.
A1 salon cutting.
National.
आला.
हलाल हालतो.
अरे काय बोलू नका रे.
पैसा नाही देणार.
ये रे बाबा.
पैसे आहे ह्याच्यात नाही.
ह्याला शेप. नाही नाही, बस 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 झालं, बस झालं. To you, to you Morya. हा ह्या कसं चालू? मित्र परिवार, चला हाय करा, हाय करा सगळे. अगं बाय, काय मग अरे मी तर काय आता भजनाला जातोय, बघूया कसं करतोय. तर काय आता भजनाला आलोय तर चला. खतरनाक अशी शूटिंग चालू आहे. बघा, ही चिपळूणची मगर इथं आली. चिपळूणची मगर आहे.
5 वर्ष झाल्या सर्व घरामध्ये व्यवस्थित अगदी प्रामाणिकपणे सुस्वर भजन आपलं सादर करण्यात आलेले आहे.
अरे कोण वरतोय?
कुणाला आवडला, कुणाला नाही आवडला. तर आज
मर्डर मर्डर मर्डर.
आपल्या वाडीतले कलाकार प्रशांत खेडेकर आणि
अरे हा बघ आला आडवा. बाजूला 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 बाजूला.
प्रशांत खेडेकर यांचा वाढदिवस आम्ही साजरा केलेलाच आहे, तरी सुद्धा तुमच्या उपस्थितीमध्ये साजरा करायचा आहे. या आग्रहास्तव आज त्यांना साजरा करणार आहे.
उठा ये बाजूला. आय.
येणार हा काय? खावा खावा. चला का हे पण तुला घे.
मला काय
लाव याला. कोणाला लावायचा तुया? ये इकडं. चलो चलो. मला पण घेऊ दे. आला आला, चला. जाऊ दे युट्यूबला, चला. फुल धमाल. चला.
छान केक आहे, छान केक आहे.
कसं वाटलंय? कसं वाटतंय?
तो मरू दे, मला धुवायचं कुठे सांग.
चला. तर काही आता रील करतोय ठुमक ठुमक वाली, बघूया सक्सेस होते काय. सगळे प्रेक्षक बघतायत, तिकडनं पण बघतायत. बघूया कशी काय रील होते. ठुमक ठुमक. ए.
स्टार्ट, चला. तर काही आता रील काढून झालेली आहे. तर या, तुम्हाला काय वाटतं? तुला घाबरतोय. बसले. आपल्याला जागा जागा पावपुरी.
ऐका, ऐका, ऐका. आज 3 वर्षानंतर आमच्या घरी आमचा जावई आलेला आहे, तर सर्वांनी आमच्या जावयाची तुम्हाला ओळख करून देतो. जावयाची ओळख करून देतो तुम्हाला. हे आमच्या जावई, हे बस कंपनीत कामाला आहे. थांबा. आमच्या जावई बस कंपनीत कामाला आहे, पाणी ऑपरेटर. हे ऐक रे.
क्या बात है सर, क्या बात है सर.
आमच्या मामीची गडबड काय माहितीये का? हे ऐका, ऐका, आमच्या मामीची गडबड काय, तर जावई आले बोटीवरून, 3 वर्षांनी आले, तर जावयाची ओळख करून द्यायची वाडी. तर मामी काय सांगते, हाक मारी शेजारणीला, बघ माझा जावई आलं. हे वाजव. ए, हाक मारी शेजारणीला, बघ माझा जावई आलं.
तर आता निघालेला आहे झोपलेला ना उठवायला. हा बघा. काय रे, काय सुचतंय ना भारी. खाली जाताना अनुप, कशा लाईटी जात आहेत हायवेला. तुझा शिष्य. तर काही आता सगळं झालेलं आहे, भजन आणि उरकलेलं आहे. आता शेवटचे दोन घरं राहिलेत गौरीची, ती आता उद्या घ्यायची. बाकी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला मोठं करा.